नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड येथे सेवानिवृत्त एस टी कामगारांना देण्यात आला निरोप, सेवापूर्ती केल्याबद्दल करण्यात आला सन्मान. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सासवड आगारातील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी निरोप दिला. त्याचबरोबर त्यांनी केलेल्या उत्तम कामाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. सासवड आगारातील यांत्रिकी कारागीर नामदेव जयवंत इनामके हे छत्तीस वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले, तर तर नूर मोहम्मद आत्तार हे सत्तावीस वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले. वाहक तुकाराम जयवंत पोमन हे बत्तीस वर्ष तर मोहन मार्तंड राऊत हे पस्तीस वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले. याप्रसंगी एस टी कामगार संघटना अध्यक्ष सुरेश कडू यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवाजी पवार यांनी सूत्रसंचालन केले. पंडित जैनक यांनी आभार मानले. याप्रसंगी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सोसायटीचे अध्यक्ष विनायक राव यांनी केले. याप्रसंगी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संतोष एकनाथ जगताप, सोनूकाका जगताप, बाजीराव इनामके, मिलिंद भैया इनामके, पत्रकार हेमंत ताकवले, मेहत्रे वडणे, दत्तात्रय मदने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन एस टी कामगार संघटना सासवड आगाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. याप्रसंगी संघटना सचिव रवी गरुड, खजिनदार दादा टिळेकर, प्रवीण पवन, नितीन ओंबाळे, सचिन रणपिसे, संपत चव्हाण, संतोष झेंडे, बाळासाहेब कुदळे, पवनानगर सरपंच सौ शोभाताई पवन, मंत्रालय कक्ष अधिकारी पौर्णिमा काळभोर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, पुरंदर.